पर्यटनाच्या ठिकाणी आर्किओलॉजिकल सोसायटी ऑफ इंडिया यांच्यामार्फत हे जे स्कॅनर आहेत ते जागोजागी आपल्याला बसवलेले दिसतात. परंतु बऱ्याच ठिकाणी असा अनुभव येतो की हे जे स्कॅनर आहेत त्या स्कॅनरमध्ये अगदी सहज ते स्कॅन हो स्कॅन होत नाही, तर त्यामध्ये लिंक टाकलेली असते आणि त्या लिंकमध्ये बरीचशी माहिती आपल्याला फिल करायला लागते, परंतु ते लवकर होत नाही. पर्यटकांचा बराचसा वेळ हा ह्या स्कॅनमध्ये माहिती भरण्यामध्येच बऱ्याच वेळेला जात असतो. याचा मलाही बऱ्याच वेळेला अनुभव आला. त्यावेळेला आपल्याला बर नाईलाजानं कॅशनुसार आपल्याला तिकीट बुक करावं लागतात. तर मित्रांनो, या ठिकाणी.